उन्हाळ्यात थंडावा देणारा सुखदायक पदार्थ कुठला, तर थंडगार कोशिंबीर किंवा दह्यातला रायता. नमस्कार मंडळी, रंगावरून ओळखलंच असेल आपण कशाची कोशिंबीर आणि कुठला रायता बनवतोय. तर अशा भरपूर आयर्न आणि न्यूट्रिएंट्स असलेल्या लाल चुटूक बीटरूटच्या 3 कोशिंबिरी आपण बनवणार आहोत. कोशिंबिरीतल्या पदार्थांमध्ये जर असा बदल केला तरी चव एकदम बदलते आणि वेगवेगळ्या चवीच्या कोशिंबिरी कशा होतात ते बघूयात. रेसिपीला सुरुवात करूयात. तिन्ही कोशिंबिरी किंवा रायत्यासाठी उकडलेलं बीटच वापरणार आहोत. हे बीट मी प्रेशर कुकरमध्येच उकडून घेतलेलं आहे आणि सालं काढून हे किसून घ्यायचंय. तर पहिल्यांदा बघूया दह्यातली कोशिंबीर कशी करायची. 3 वाट्या दही घ्यायचंय आणि 3 वाट्या शिजवून किसलेलं बीट. सगळी मापं एकाच वाटीने घेतली आहेत. कोशिंबीर बनवताना मापामध्ये थोडासा बदल झाला तरी हरकत नसते. घालते अर्धी वाटी दाण्याचं कूट. अजून कोशिंबीर पूर्ण झाली नाहीये, फक्त बेसिक तयारी झाली आहे. आणि दुसरी कोशिंबीर कापलेल्या बीटाची. तर उकडून कापलेलं बीट 3 वाट्या आहे. 1 वाटी बारीक चिरलेला कांदा, अर्धी वाटी भाजलेल्या दाण्याचं कूट, 1 चमचा साखर आणि मीठ चवीप्रमाणे. घालते अर्धी वाटी खोलेला ताजा नारळ. नारळाचा ब्राऊन भाग घेऊ नका, पांढराच घ्या. आणि 1 चमचा लिंबाचा रस. दोन्ही कोशिंबिरीमध्ये साहित्य घालून झालंय. आता आपण कोशिंबिरीची फोडणी बघूया. दोन्ही कोशिंबिरींसाठी एकच फोडणी लागणार आहे. तर त्यासाठी मी 2 चमचे साजूक तूप घेतेय. तुपाची छान चव येते कोशिंबिरीला, पण तेल घेतलं तरी चालेल. तर गरम तुपात घालतेय 1 टेबलस्पून जिरं. जिरं तडतडलं की घालायच्या आहेत बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. 3 तिखट मिरच्या कापून घेतल्या त्या. मिरच्या थोड्याशा परतून घालायच्या आहे. उप्स, 1 टीस्पून हिंग. थोडक्यात वाचली वाटी. तर अशी खमंग फोडणी झालेली आहे. गॅस करायचा आहे बंद. फोडणी गार करून घेतली आणि दोन्ही कोशिंबिरीमध्ये फोडणी घालतीये. कांद्याच्या कोशिंबिरीमध्ये गरम फोडणी चालेल, पण दह्याच्या कोशिंबिरीत मात्र गारच फोडणी घालायची. दह्यातल्या कोशिंबिरीची क्वांटिटी थोडी जास्त आहे म्हणून दह्यातल्या कोशिंबिरीमध्ये थोडी जास्त फोडणी घालतीये. छान कालवून घ्यायच्यात कोशिंबिरी. आणि गार्निशिंग म्हणून दोन्ही कोशिंबिरीत घालतीये बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या आणि ताजी हिरवी गार कोथिंबीर.
कांदा आणि बीटची कोशिंबीर तयार आहे. पण थांबा थांबा, अजून दह्यातली कोशिंबीर कुठे पूर्ण झाली आणि कोशिंबीरीचा तिसरा प्रकार रायता कसा बनवला हे पण बघायचंय. तर दह्यातली कोशिंबीर एवढ्यासाठी तयार नाही कारण कोशिंबीरीतल्या दह्याला पाणी सुटेल म्हणून मीठ साखर अजून घातलं नाहीये. वाढायच्या अगोदर मीठ साखर घालून कोशिंबीर वाढायची. आणि आता बघूयात रायता कसा बनवायचा. ह्याच दह्यातल्या कोशिंबीरीमध्ये कोशिंबीर सरसरीत होईपर्यंत घालायचे दही. दही गोड पाहिजे, आंबट नको. कालवून दही पुरेसं आहे का नाही अंदाज घ्यायचा आणि मग त्याच्यात घालायचा काला नमक, जीरा पावडर, चाट मसाला आणि सगळं असं मस्त कालवलं की छान गुलाबी रंगाचा रायता तयार. घालायच्यात बारीक कापलेल्या मिरच्या आणि कोथिंबीर. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि प्लीज चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करून तुमचा सपोर्ट द्या. यापैकी कुठल्याही कोशिंबिरीची पंगत जेवणाची रंगत वाढवेल हे नक्की. रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.